shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील कृष्ण पंचमीला औदुंबर पंचमी साजरी केली जाते. गुरुवारी 29 फेब्रुवारी रोजी औदुंबर पंचमी आहे. औदुंबर हे नाव घेताच आपल्याला dattaguru आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती. आजच्या पावन तिथीला श्री महाराज अदृश्य झाले, म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. या दिवशी श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा केली जाते. त्याचबरोबर रात्रभर विविध उपक्रमांनी सेवाही केली जाते. त्याचबरोबर पहाटे श्रींच्या पालखी सोहळ्याला सुरुवात होते. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्तगोपाळ काला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव देखील समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येईल. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. तसेच या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. तसंच या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरील पापे नष्ट होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आजच्या दिवशी आवर्जून औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे आणि फक्त हे 3 शब्द बोलायचे आहेत. आपली कठीणातली कठीण इच्छा 100% पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा मिळणार आहे आणि आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि म्हणूनच ह्या झाडाची पूजाही केली जाते.
औदुंबर वृक्ष हा शुक्रग्रहाचा कारक मानला जातो. शुक्रग्रह हा धन संपत्ती आणि ऐश्वर्याचा कारक मानला जातो आणि ज्या व्यक्तींचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याच्या जीवनात धन, ऐश्वर्य आणि संपत्ती याची कधीही कमतरता राहत नाही. उंबराच्या झाडाला अतिशय महत्त्व आहे आणि जर आपण ह्या झाडाची पूजा केली तर आपल्यावर दत्तगुरूंची कृपाही होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला उंबराच्या झाडाची सेवा करायची, पूजा करायची, ज्यामुळे आपला जो शुक्रग्रह आहे तो मजबूत होईल. आणि जर आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह मजबूत झाला तर आपल्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य हे राहणार नाही. हा उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आपल्या जर घराजवळ उंबराचं झाड असेल तर तिथे करू शकतात किंवा जिथे दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे सुद्धा औदुंबराचं झाड हे असणारच असणार आहे. किंवा आपल्या स्वामींचं केंद्र असेल किंवा स्वामींचं तुमच्या इथे मंदिर असेल, मठ असेल तर तिथे सुद्धा औदुंबराचं झाड हे असणारच असणार आहे. तर जिथेही तुमच्या जवळपास औदुंबराचं झाड असेल किंवा उंबराचं झाड म्हणतात त्याला असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला तांब्याचा एक कळश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी हे भरून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा भर जी आहे हळद टाकायची आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे, गरम केलेलं दूध टाकायचं नाही, कच्चं दूध आपल्याला टाकायचं आहे. आता आपल्याला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये हळद, कुंकू आणि थोडंसं पाणी टाकून त्यांना लाल पिवळं आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक गाईच्या तुपाचा दिवा देखील तयार करायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा कणकेपासून तुम्ही दिवा तयार करून घेतला तरीही चालणार आहे. त्या दिव्यामध्ये जे 2 वातीची एक वात करून अशी लांब वात आपल्याला टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये गाईचं तूपच आपल्याला वापरायचं आहे. आता जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर जे तुम्ही तेल पूजेला वापरतात ते वापरा, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घाला आणि त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 लवंगासुद्धा टाकायच्या आहेत. तर अशा रीतीने आपल्याला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. एक तांब्याचा कळश ज्याच्यामध्ये आपण पाणी भरून घेतलेलं ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू टाकून ज्या अक्षदा आपण लाल पिवळ्या करून घेतलेल्या त्या घ्यायच्या आहेत. आता ह्या वस्तू घेऊन आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं. उंबराच्या झाडाजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला हा जो दिवा आपण घेऊन गेले तो प्रज्वलित करायचा. दिवा ठेवायच्या अगोदर त्या थोड्याशा अक्षदा ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा. आणि त्यानंतर उंबराच्या झाडाच्या मुळांना जे आहे, जे हे पाणी आपण घेतलेलं आहे आपल्या कळशामध्ये, ते पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की उंबराच्या झाडाच्या मुळांमध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. आता उंबराच्या झाडाच्या मुळाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, लावून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जे हा आपण लाल पिवळ्या केलेल्या ज्या अक्षदा आहेत त्यासुद्धा आपल्याला मुळांना अर्पण ह्या करायच्या आहेत.
ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला उमराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा जप करत करत आपल्याला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. त्याचबरोबर उमराच्या झाडाखाली भरपूर मुंग्या असतात, म्हणून जेव्हा तुम्ही उमराच्या झाडाजवळ जातील तेव्हा आवर्जून घरनं थोडीशी साखर घेऊन जायला विसरू नका. आता ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला उमराच्या झाडाजवळ बसून काही मंत्रांचा जप करायचा आहे, ज्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. आता आपल्याला उमराच्या झाडाखाली बसूनच जे 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. 108च वेळा करायचा आहे, 11 21 वेळा नाही करायचा आहे आपल्याला. हा जप केल्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा पूर्ती होते, त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्याला एक नेहमी गोष्ट लक्षात ठेवायची की आपण कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना ती मनोभावे करा. तुम्ही प्रत्येक वेळी सेवा करताना आपल्या मनामध्ये चांगले भावना असली पाहिजे की मी ही सेवा केली आहे, त्याचा चांगला फायदा मला किंवा चांगलं फळ हे मला मिळणार आहे. मनामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता येऊन देऊ नका, कारण चांगल्या मनाने केलेली प्रत्येक सेवाचं फळसुद्धा आपल्याला चांगलं हे मिळत असतं. त्याचबरोबर आपल्याला आजच्या दिवशी गुरुचरित्रातला 18वा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. जर तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली बसून गुरुचरित्रातला 18वा अध्याय वाचला तर तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होणार आहे. फक्त गुरुचरित्रातला हा 18वा अध्याय वाचायच्या अगोदर जे आहे आपल्याला एक गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. आता जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर काय करा, यूट्यूबला लावून द्या आणि फक्त हात जोडून बसा आणि श्रवण केलं तरीसुद्धा तुम्हाला त्याचं चांगलं आणि पुण्यफळ हे मिळणार आहे. आता ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर जे आपल्याला 3 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची, कितीही कठीणातली कठीण इच्छा जरी असेल तरी तुमची ती 100% साक्षात dattaguru पूर्ण करतील. फक्त जी पण सेवा किंवा जी पण इच्छा आहे मनोभावे दत्तगुरूंना तुम्हाला बोलायची आहे. आता काही कारणास्तव जर तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ जाणं शक्य नसेल तर घरी बसूनसुद्धा तुम्ही ह्या सेवा करू शकतात. फक्त कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना पूर्ण मनाने करा तर तुम्हाला त्याचा 100% चांगला फायदा हा मिळणार आहे. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.